ते आमदार सगळे तिकडं आहेत, आमदार सगळे तिकडं आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं.
आता निवडणुकीचा निकाल घ्याल तेव्हा सांगा, कसं कळेल तुम्हाला.
पण पण म्हणजे मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे. बारामती असेल, माढा आणि सोलापूर, तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात.
असं आहे की हे जे काही निर्णय आहे या निर्णयाचा एक संदेश नुसता एखाद्या मतदारसंघापुरता सीमित राहत नाही, तो राज्यात जातो आणि तो एक लोकांचा आत्मविश्वास वाढवणारा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हा लोकांना निश्चितपणानं होईल, लोक पाठिंबा देतील.
म्हणजे पवार साहेब, आजच्या बैठकीचा मेसेज राज्यभर त्याचा परिणाम होईल
निश्चित.
आपण तिघं एकत्र आल्यामुळे किती मतदारसंघांवर पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातल्या
असं आहे की आम्ही तिघेच एकत्र नाही तर आम्ही चौघं एकत्र आहोत या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर डाव्या पक्षांची एक बैठक माझ्याकडे झाली, ज्याच्यामध्ये C P M, C P I हे होते, त्यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलते. मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होत्या. चार जागा राष्ट्रवादीला मिळाली होती, एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपूरची, आणि एक जागा तुमच्या औरंगाबादची तुमची
काँग्रेस
एम I
मिळाली होती.
जलील.
हे जे चित्र होतं पाच सहा जागेचं, हे या वेळेला कितीतरी पट्याने वाढेल अशी स्थिती आज आम्हाला दिसते.
विदर्भातल्या विदर्भातल्या जागांवर सगळ्यात आधी आता मतदान पार पडणार आहे. तारखा विदर्भातल्या जागांवर सगळ्यात आधी मतदान पार पडणार आहे. उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचारसभा मोठ्याने घेताना दिसत नाहीये. ज्यावेळी काँग्रेसला तिथे उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीची सुद्धा मदत होणार आहे.
आणि उद्धव ठाकरे फिरतायत, इनफॅक्ट नेहमीपेक्षा ते अधिक सभा घेतात. विदर्भामध्ये मी जाऊन आलो, मी तिथल्या सभा बघितल्या, अतिशय मोठा प्रतिसाद विदर्भात होता आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलेल.
मोहिते पाटील
भाजप जे चारशे पार म्हणतंय त्यात कितपत तथ्य आहे का हे माइंड गेम चालू आहे?
नाही, थोडी चूक आहे त्याच्यात, कारण पाचशे किती पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत,
पाचशे त्रेचाळीस
पाचशे त्रेचाळीस आहे. त्यामुळे त्यांनी तिथपर्यंत आकडा सांगणं योग्य होईल.
पंतप्रधान एकीकडे भाषणामधून घराणेशाहीवर आरोप करतायत, घराणेशाही काँग्रेस राष्ट्रवादी म्हणतात, आणि एकीकडे पक्ष फोडतायत आणि नवरा बायकोंना सुद्धा वेगवेगळ्या पक्षात त्यांनी ठेवले चित्र या निवडणुकीत.
पंतप्रधानांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बोलल्या असतात, जे ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, सांगतात, बोलतात, हल्लीची त्यांची भाषणं प्रधानमंत्री पदाची अप्रतिष्ठा करण्याच्या उद्देशी. आज जवाहरलाल नेहरूंना जाऊन किती वर्ष झाली, जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान केलं, संसदीय लोकशाही या देशाची स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं, हे ऐतिहासिक योगदान आहे. असं असताना आजचे प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपला कार्यक्रम चालवायच्या ऐवजी नेहरूंच्या टीका केली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचं एक भाषण मी ऐकलं, त्या भाषणात त्यांनी सांगितले की एकही माणूस विरोधी पक्षाचा येऊन देऊ नका. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जसा तसा विरोधी पक्षसुद्धा महत्त्वाचा असतो. एक सुद्धा माणूस निवडून देऊ नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचा नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षाशी आम्ही आलो.
पवार साहेब,
सलमान सलमान खान सलमान खान यांच्या
भर दिवसा गोळीबार
झालेला आहे. सलमान खान यांच्यावर
आचारसंहिता
सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालेला आहे
आज सकाळी
कुठेतरी मग हे धमकावण्याचा किंवा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा?
आचारसंहिता सुरू असताना गृहमंत्रालयाचं अपयश वाटतं का?
असं त्याची माहिती सांगून आम्ही तुमच्याकडनं ऐकतो, या गोष्टी माहिती घेऊन बोललेलं बरं.
राजकारणात
बरोबर
तुम्ही असाल, दादा असाल किंवा शिंदे सर असतील, तुमच्या तिघांच्याही पुढच्या पिढ्या आता एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसतंय की पुढचे जे सगळे सक्सेसर असतील येणाऱ्या काळामध्ये, अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाहीचा आरोप करतात, कारण या तिघांमधल्या एक गोष्ट कॉमन आहे.
आज कुठल्या तरी वर्तमानपत्रांनी त्याबद्दलची यादी प्रसिद्ध केली, त्याच्यात भाजपचे लोक किती आहेत ते बघा.
पवार साहेब, तुम्ही पवार साहेब आपण ईडीचा ईडीचा जो दबाव होता तो झुगारला होता, त्यानंतर आता मोहिते पाटलांनी ईडीच्या दबावाला
मांडी घाला, मांडी घालून बसा.
पवार साहेब, आपण ईडीचा जो दबाव होता तो झुगारला होता, त्यानंतर आता मोहिते पाटलांनीही ईडीची आम्हाला भीती नाही असं म्हटलंय, ईडीचा दबाव कमी होतोय.
या यंत्रणेचा गैरवापर हे मोदींचं सूत्र आहे. झारखंडसारख्या राज्यामध्ये की जे राज्य आदिवासींचं राज्य आहे, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्र्यावर काही टीका टिप्पणी केली त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. दिल्लीचं प्रशासन अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक काही वर्ष चालू आहे आणि लोक समाधानी आहे. कुठला तरी प्रश्न काढला ते आणि त्यांचे मंत्री आणि खुद्द मुख्यमंत्री यांना त्यांनी तुरुंगात टाकले. यापूर्वी निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं, त्यांना जामीन न मिळून देण्याची काळजी घेणं हे कधी घडत नव्हतं. आज ते घडतंय. याचा अर्थ स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्ध्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले. माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल.
तुम्हाला त्या ठिकाणी आज आपण सुसंवाद करतोय ती परिस्थिती येऊन देणार नाही. आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामध्ये मीडियाचा सहभाग आणि सहकार्य याची नितांत गरज आहे.
आपण सगळे सर एकत्र आहे, पण ईव्हीएमचं काय करायचं?
मंजूर.